नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लाडक्या बहिणीनंतर लाडक्या भावासाठी महाराष्ट्र सरकारची अर्थात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची महत्त्वाची घोषणा. हा लाडका भाऊ किंवा हा जो विद्यार्थी आहे ह्या विद्यार्थ्याला कंडिशन असणार आहे बारावी पास, diploma पास किंवा पदवीधर असाल तर तुम्हाला दहा हजारापर्यंत मानधन स्वरूपात म्हणूया किंवा स्टायपेंड स्वरूपामध्ये दरमहा हे पैसे मिळणार आहे. आता हे पैसे मिळवण्यासाठी वयोगट काय असावा, शिक्षण काय असावं, किती महिन्यापर्यंत वर्षापर्यंत हे पैसे मिळणार आहे आणि यामागचा महाराष्ट्र शासनाचा सरकारचा हेतू काय, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. आणि तुम्हाला जर हे स्टायपेंड हवं असेल तर कुठे जाऊन ही नोंद करायची ती लिंक सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, आवडला तर नक्कीच सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि सरकारकडनं या गरीब परिस्थितीतल्या विद्यार्थ्यांना जर ही मदत मिळत असेल आणि त्यांना पुरासा आधार मिळत असेल आणि त्या आधारे जर त्यांना पुढे करिअर किंवा नोकरी मिळत असेल, रोजगार उपलब्ध होणार असेल तर नक्कीच याचा फायदा सगळ्यांनीच घ्यावा असे मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ignite academy च्या वतीने आवाहन करतो. आता ही ही न्यूज तुम्ही बघितली असेल, सकाळ न्यूजपेपरला आलेली आहे, इतर न्यूजपेपरला आलेली आहे, पण सकाळची तुमच्या समोर मी ठेवली आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही मोठी घोषणा केली आहे विद्यार्थ्यांसाठी. यामध्ये त्यांनी काय सांगितलंय, त्यांनी सांगितलंय बघा, यामध्ये बारावी पास बारावी पास असणारा जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याला सहा हजार रुपये प्रतिमहा मिळणार आहे. त्यानंतर diploma धारक किंवा I T I ज्यांचा झाला, I T I किंवा diploma धारक विद्यार्थ्यांना प्रतिमहा आठ हजार रुपये मिळणार आहे. आणि पदवीधर किंवा पदव्युत्तर पदवीधर ज्यांची झाली आहे त्यांना प्रतिमहा दहा हजार रुपये स्टायपॅन्ड म्हणून देण्यात येणार आहे. स्टायपॅन्ड मिळणार म्हणजे काय, कुठे मिळणार स्टायपॅन्ड, कसं मिळणार स्टायपॅन्ड, थोडक्यात पुढे अजून मी तुम्हाला माहिती मी यामध्ये देणार आहे. त्या यामागचा हेतू असा आहे की मॅक्सिमम विद्यार्थ्यांना इथे काय अनुभव स्वरूपामध्ये अनुभव स्किलफुल रोजगार उपलब्ध करायचा, स्किलफुल युवा वर्ग उपलब्ध करायचा आणि त्यातनं जास्तीत जास्त बेरोजगारी कमी करण्याचा हेतू सरकारचा आहे. चांगली घटना आहे, चांगली गोष्ट आहे यासाठी बघा. त्यामध्ये बघा वर्षभर तुम्हाला हे मिळणार आहे, वर्षभर अप्रेंटिसशिप करण्यासाठी विद्यार्थ्यांना हे पैसे मिळणार आहे. आता या ठिकाणी वर्षभर जरी दिला आहे पण ऍक्च्युअल त्यांची जी योजना आहे ती विस्तृत स्वरूपात जेव्हा येईल, आज उद्यामध्ये परवामध्ये येईल, त्यावेळेस अजून कळेल वर्षभर आहे की सहा महिने आहे. बघा दोन प्रकारच्या या न्यूज तुमच्या समोर आहे. ही पण एक दाखवतो, पुढे मी तुम्हाला एक दाखवतो जे महाराष्ट्र सरकारने एक वृत्तपत्र छापलेलं आहे किंवा एक नोटीस दिली आहे किंवा एक परिपत्रक छापलेलं आहे, त्याच्यामध्ये पण काय सांगितलं आहे. इथे वर्षभर दिलं आहे पण पुढे डिटेल्समध्ये आपल्याला कळणार आहे. पण हे अप्रेंटिसशिप मिळणार आहे हे तर नक्की आहे, बरोबर. विद्यार्थ्यांना अप्रेंटिस स्वरूपामध्ये स्टायपेंड मिळणार आहे. बघा कुशल कामगार तयार करण्यावरती सरकारचा भर आहे असं त्यांनी या वृत्तपत्रामध्ये सांगितलेलं आहे. विद्यार्थ्यांना हे अनुभव देणं आणि अनुभवानंतर विद्यार्थ्यांना एक कुशल कारागीर, कुशल कामगार तयार करणं, त्या त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी हे त्यांनी स्टायपेंड देण्याचं ठरवलं आहे. अप्रेंटिसशिप करण्यासाठी विद्यार्थ्यांना हा स्टायपेंड देण्यात येणार आहे. जे विद्यार्थी अप्रेंटिसशिप करणार आहेत त्याच विद्यार्थ्यांना मिळणार आहे, याच्यातनं हे समोर येतंय. डिटेल्स मध्ये मला डिटेल अजून सांगतोच पुढे, पण आताची ही महत्वाची न्यूज तुमच्या समोर येतोय. बघा हे परिपत्रक शासनाचं, ह्या परिपत्रकामध्ये तुम्हाला काय सांगितलं बघा, इथे तुम्हाला दिसतंय कुशल व रोजगारक्षम महाराष्ट्र सरकार हे डिपार्टमेंट आहे. ह्या डिपार्टमेंटकडनं ह्या विद्यार्थ्यांसाठी ही घोषणा केली आहे. यात काय काय मुद्दे थोडक्यात तुम्हाला मी ते सांगतो बघा. पहिला मुद्दा आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरिता पाच हजार पाचशे कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. पाच हजार पाचशे कोटींची तरतूद म्हणजे खूप मोठी तरतूद असणार आहे. उमेदवाराचं वय किती असावं लागतं? अठरा ते पस्तीस वर्षापर्यंतचे उमेदवार या ठिकाणी अप्लाय करू शकतात. उमेदवारांना प्रशिक्षण कालावधीत बघा, प्रशिक्षण कालावधीत ज्याला आपण अप्रेंटिसशिप म्हणतो, त्यामध्ये बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सहा हजार, I T I किंवा पदविका diploma ला आठ हजार, पदवीधर आणि पदव्युत्तर पदवीधर उत्तीर्णांना दहा हजार रुपये दरमहा विद्यावेतन मिळणार आहे. कार्य प्रशिक्षण ज्याला आपण इंटर्नशिप म्हणतो, कालावधी सहा महिने राहील. हा एक महत्वाचा मुद्दा यामध्ये सहा महिने आणि न्यूज मध्ये आलाय तो एक वर्ष. आता सहा महिने की एक वर्ष अजून डिटेलमध्ये त्यांच्या वेबसाईटला कळेल आपल्याला, पण आता इथे यांच्या परिपत्रकानुसार आपण या सहा महिन्यापर्यंत मिळणार आहे. कुठे मिळणार आहे तर बघा, शासकीय निमशासकीय कार्यालय, महामंडळे, विविध क्षेत्रातील प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप्स, आस्थापनांनी आवश्यक मनुष्यबळाची मागणी ऑनलाईन नोंदविणे गरजेचं आहे. या ज्या कार्यालयांनी ही ऑनलाईन मागणी नोंदवायची आहे आणि मागणी मागणीनुसार त्यांना सरकार काय प्रोव्हाइड करणार आहे, हे कारागीर जे अप्रेंटिसशिपद्वारे त्यांना मिळणार आहे. त्यामध्ये उद्योग क्षेत्रात प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षणाद्वारे म्हणजेच इंटर्नशिप उमेदवारांना रोजगारक्षम करून उद्योगाकरिता कुशल मनुष्यबळ तयार करणार असा महत्वाचा हेतू या सरकारचा आहे. प्रत्येक आर्थिक वर्षात दहा लाख कार्य प्रशिक्षण म्हणजे इंटर्नशिप दहा लाख विद्यार्थ्यांना इंटर्नशिप ते देणार आहे. एवढी मोठी संधी दरवर्षी असणार म्हणजे दहा लाख विद्यार्थ्यांना प्रत्येकी सहा, आठ आणि दहा हजार रुपये इथे मिळणार आहे. खूप मोठी संख्येने म्हणजे पाच हजार पाचशे कोटींची तरतूद यासाठी केली आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक, बघा गाव लेवलला ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीला एक आणि शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक, असे एकूण पन्नास हजार योजना दूत नेमणार आहे. यांना सुद्धा बारावी असेल, diploma असेल, डिग्री असेल, त्यानुसार त्यांना मानधन विद्यावेतन दिलं जाणार आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना अप्लाय करायचं आहे त्यांनी कुठे अप्लाय करायचं आहे बघा, इच्छुक उमेदवारांनी कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या या रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करणं गरजेचं आहे. तुम्हाला काय करायचं मग इथे जायचं या वेबसाईटला. ही वेबसाईट तुम्हाला मी एकदा परत दाखवतो, ही वेबसाईट तुमच्या समोर आहे. ह्या वेबसाईटला जाऊन तुमचं नाव नोंदवायचं आहे. ही कसं नोंदवायचं आहे, कशी प्रोसेस असणार आहे, काही अडचण आली तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. यावरती पण सेपरेट तुम्हाला आवश्यकता वाटली तर व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन देईन, पण छोटासा व्हिडिओ आहे किंवा स्मॉल प्रोसेस आहे, तेवढी प्रोसेस तुम्हाला इथे जाऊन करायची आहे. तुम्हाला सुद्धा या योजनेमार्फत तुमच्या शैक्षणिक शिक्षणानुसार तुम्हाला त्या त्या ठिकाणी त्या त्या पद्धतीने तुम्हाला अपॉइंट केलं जाईल इंटर्नशिपसाठी आणि इंटर्नशिपमधून सहा, आठ आणि दहा हजारपर्यंत अमाऊंट तुम्हाला इथे मिळणार आहे. यामध्ये अजून काही शंका असेल तर ignite academy चा हा नंबर आहे, ह्या नंबरला कॉल करून विशेष माहिती तुम्ही घेऊ शकता. बघा तुमच्यासाठी ignite academy सगळं करत असते. ज्या ज्या महत्त्वाच्या घटना विद्यार्थ्यांसाठी या सरकारच्या योजना आहे त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ignite academy नेहमी करत असते आणि याचा फायदा तुम्हाला झाला तर नक्की आम्हालाही कळवा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.